नरक चतुर्दशी म्हणजे दिवाळी. तुम्हाला सर्वांना पहिल्यांदा नरक चतुर्दशीच्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. श्रीराम अयोध्येत परत आले म्हणून दिवाळी हा सण संपूर्ण भारतभरात साजरा केला जातो. भारताच्या बाहेर जिथं जिथं भारतीय लोक राहतात तिथं तिथं दिवाळी साजरी केली जाते. पण भारतातल्या कर्नाटकात एक असं गाव आहे जिथं दिवाळी अजिबात साजरी केली जात नाही. फक्त या गावातच नाही तर मंड्यम अयंगार्स नावाच्या ब्राह्मण समाजामध्ये कुठेही दिवाळी साजरी केली जात नाही. हे दिवाळी साजरी न करण्याचं कारण आहे, याच गावामध्ये दोनशे एक्केचाळीस वर्षापूर्वी टिपू सुलताननं या मंड्यम अय्यंगार्स लोकांची एक कत्तल उडवून दिली होती, ज्यामध्ये शेकडो लोकांना एका मंदिरामध्ये त्यानं मारलं होतं. त्यामुळं या गावात आज दिवाळी साजरी होत नाही, तर या गावामध्ये आज श्राद्ध साजरा केला जातो. दिवाळीचा दिवस म्हणजे श्राद्धाचा दिवस असतो. असं हे गाव का आहे, या गावाचा इतिहास काय आणि टिपू सुलताननं असं का केलं आणि टिपू सुलतानचा पण एक्झॅक्टली इतिहास काय, या संपूर्ण प्रकरणाचा दिवाळीचा इतिहास बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. म्हैसूरचा राजा कृष्णराज वॉडियार याचा एक सेनापती होता हैदर अली. हैदर अलीनं म्हैसूरच्या राजाकडून सत्ता हिसकावून घेतली आणि स्वतःला बादशाह घोषित केलं किंवा राजा घोषित केलं. पण त्यानं टिट्युलर हेड म्हणून म्हणजे दिखाऊ म्हणून नामधारी प्रमुख पद राजाला अजूनही ठेवलेलं होतं, पण सगळा कारभार त्यानं आपल्या हातातच ठेवला होता. या हैदर अलीनं पुढे जवळजवळ वीस वर्ष म्हैसूरवरून राज्य केलं. हैदर अलीचा मृत्यू सतराशे ब्याऐंशीला झाला आणि हैदर अलीच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा टिपू सुलतान हा गादीवर आला. टिपू सुलतान हा अतिशय धर्मांध होता, तो कट्टर इस्लामिक होता आणि त्याला आपल्या इस्लामच्या प्रेमाखातर काहीही करायला तो पुढं मागं बघत नव्हता. या काळामध्ये राजा कृष्णराज वॉडियार जो आता हयात नव्हता, त्याची बायको लक्ष्मी अम्मन्नी ही मात्र हयात होती आणि ती प्रयत्न करत होती की कशी एकदा पुन्हा एकदा टिपू सुलतानकडून सत्ता आपल्या ताब्यात घेता येईल. त्यासाठी तिनं आपल्या दरबारातल्या काही लोकांची मदत घेतली होती. त्यामध्ये अंचे शामय्या, तिरुमल राव, नारायण राव यांच्यासारखे काही लोक तिला मदत करत होते. यापैकी तिरुमल राव, नारायण राव हे लक्ष्मी अम्मन्नीचा मेसेज घेऊन मद्रासमध्ये जाऊन इंग्रजांना भेटले आणि मद्रासच्या इंग्रजांची मदत म्हैसूरमधलं टिपू सुलतानचं राज्य उद्ध्वस्त करण्यासाठी घ्यायचं ठरवलं. पण ॲक्च्युली ही गोष्ट मटेरियलाइज झाली नाही किंवा ती गोष्ट घडली नाही. पण याचा परिणाम असा झाला की पुढच्या काही दिवसातच टिपू सुलतानला या कटाची माहिती मिळाली. साधारण सतराशे ब्याऐंशीच्या दरम्यान टिपू सुलतानच्या हातात सत्ता आली होती. तो थोडा स्थिर स्थावर झाला होता आणि सतराशे चौऱ्याऐंशीची ही वेळ होती. हा कट टिपू सुलतानच्या लक्षात आल्यानंतर टिपू सुलताननं अंचे शामय्या याचा वध केला, म्हणजे त्याची हत्या केली. पण तिरुमलराव आणि नारायणराव हे दोघे देखील अय्यंगार ब्राह्मण होते आणि ते म्हैसूरच्या दरबारातले प्रधान होते. त्यांना टिपू सुलतान शोधायचा प्रयत्न करत होता, पण ते सापडत नव्हते.
थोड्याफार काळासाठी ते सापडले देखील, पण ते पुन्हा पळून गेले. अशा पद्धतीने ते तामिळनाडूला पळून गेले, नंतर ते कर्नाटकात आले. असं त्यांचा प्रवास होत राहिला, पण शेवटपर्यंत ते टिपू सुलतानच्या हातात आले नाहीत. आता टिपू सुलताननं या गोष्टीचा बदला घ्यायचा ठरवला संपूर्ण अय्यंगार समाजाविरुद्ध. टिपू सुलताननं लाखो लोकांचं धर्मांतर केलं होतं, अनेक लोकांच्या हत्या केल्या होत्या. जो धर्मांतरित होत नाही त्या माणसाला मारायचं काम केलं होतं. पण अय्यंगार समाजाबद्दल त्याच्या मनात एक प्रचंड राग बसला होता. आता गोष्ट येते सतराशे चौऱ्याऐंशीच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये. नोव्हेंबरमध्ये दिवाळी असते, तशाच पद्धतीने सतराशे चौऱ्याऐंशीची दिवाळी होती. नरक चतुर्दशीचा दिवस होता आणि मेलकोटे नावाचं एक म्हैसूरच्या जवळ असणारं गाव आहे, ज्या गावामध्ये अय्यंगार ब्राह्मणांची लोकसंख्या त्या मानानं भरपूर होती. टिपू सुलताननं या गावातल्या सगळ्या अय्यंगार ब्राह्मणांना एक जेवणाचं आमंत्रण दिलं लक्ष्मी नृसिंह मंदिरामध्ये. त्यामुळं गावातले लोक आनंदानं लक्ष्मी नृसिंह मंदिरामध्ये आले. दिवाळी साजरी होणार होती, दिवाळीचा दिवस होता, त्यामुळे लोक आनंदात होतेच. त्यात राजानं एक प्रकारचं आमंत्रण दिलंय, त्यामुळे ते आणखी जास्त खुश होते. या मंदिरामध्ये लोक आल्यानंतर त्यांनी जेवणाला सुरुवात केली. जेवणाला सुरुवात केल्यानंतर टिपू सुलतानच्या सैनिकांनी मंदिराच्या सर्व बाजूंचे दरवाजे बंद केले आणि आत हत्तींना सोडण्यात आलं. जे पिसाळलेले हत्ती होते असे हत्ती आत घुसले. या हत्तींनी मंदिरात असणाऱ्या जवळजवळ सातशे अय्यंगार ब्राह्मणांची चिरडून हत्या केली. या सातशे लोकांच्या मध्ये लहान मुलं होती, स्त्रिया होत्या आणि पुरुष होते. या सगळ्यांची चिरडून हत्या करण्यात आली. त्यातूनही जे काही लोक जीव वाचवून मंदिराच्या बाहेर पडले त्यांना टिपू सुलतानच्या सैनिकांनी कापून काढलं. अशा पद्धतीनं सातशे लोकांची हत्या लक्ष्मी नृसिंह मंदिरात मेलकोटे या गावामध्ये त्या दिवशी करण्यात आली, ज्या दिवशी संपूर्ण भारत दिवाळी साजरी करत होता. ही गोष्ट हा मंड्यम अय्यंगार समाज आज देखील विसरलेला नाही. आज देखील मंड्यम अय्यंगारांच्या मध्ये कुठंही दिवाळीचा सण साजरा केला जात नाही. मेलकोटे गावामध्ये तर आज श्राद्धाचा दिवस असतो, तिथं दिवाळी साजरी करायचा तर प्रश्नच येत नाही. आज देखील या समाजावरती असणारी ही जखम अगदी ताजी आहे. यातल्या कित्येक लोकांना तर हे देखील माहिती नाही की आपण दिवाळी साजरी का करत नाही. यातल्या कित्येक लोकांना हा इतिहास माहिती नाही. फक्त त्यांना एवढंच माहिती आहे की आपल्या घरात दिवाळी साजरी होत नाही, त्यामुळं आपण दिवाळीपासून चार हात लांब राहायचं, एवढंच त्यांना माहिती आहे. पण ही गोष्ट एक गोष्ट अधोरेखित करते, ती म्हणजे टिपू सुलतान या माणसाचा क्रूरपणा. टिपू सुलतानला प्रसंगी आपण वेगवेगळ्या चित्रामध्ये रंगवायचा प्रयत्न करतो. टिपू सुलतानला ब्रिटिश विरोधी लढाईचा नायक दाखवायचा प्रयत्न करतो, पण टिपू सुलतानचं खरं रूप हे होतं.
फक्त दोन लोक, ज्या दोन लोकांची जात अय्यंगार होती म्हणून त्यानं संपूर्ण अय्यंगार समाजाला टार्गेट केलं आणि त्यांची हत्या घडवून आणली, तेही दिवाळीच्या दिवशी, तेही मंदिराच्या आवारात. आज भलेही त्या मंदिरांमधलं रक्त सुकून गेलं असेल त्या पायऱ्यांवरचं, पण तरी देखील त्या लोकांच्या मनामधली जखम मात्र ताजी आहे. या गोष्टीला दोनशे एक्केचाळीस वर्ष झाली. टिपू सुलतानचा क्रूरपणा, टिपू सुलताननं हजारो लोकांचं, लाखो लोकांचं धर्मांतर केलं. तो या अय्यंगार लोकांचं देखील धर्मांतर करू शकला असता. त्यांना धर्म वाचवा किंवा मुस्लिम व्हा अशा प्रकारची काहीतरी संधी देऊ शकला असता, पण त्यानं ते केलं नाही. त्याची एकच मनशा होती की या सर्व लोकांना मारून टाकायचं. काही लोक अनेक वेळा असा प्रश्न विचारतात की tipu Sultan जो ब्रिटिशांच्या विरोधात लढत होता त्या ब्रिटिशांना मराठ्यांनी का मदत केली होती? त्याचं हे देखील उत्तर आहे, कारण टिपू सुलतानचा हा खरा चेहरा होता. tipu Sultan इतका क्रूर होता, tipu Sultan इतका धर्मानं कट्टर इस्लामिक होता, त्याला इस्लामचं राज्य आणायचं होतं, त्याला एक भारतीय सत्ता प्रस्थापित करायची नव्हती, त्याला इस्लामिक सत्ता प्रस्थापित करायची होती आणि त्यासाठी तो काहीही करायला तयार होता. त्यामुळंच टिपू सुलतानच्या विरुद्ध इंग्रज जेव्हा लढायला उठले किंवा इंग्रज जेव्हा टिपू सुलतानला संपवायला उठले त्यावेळी वोडियार घराण्यानं, मराठ्यांनी आणि इवन हैदराबादच्या निजामानं देखील इंग्रजांनाच मदत केली होती. याचं कारण हे आहे, कारण हा टिपू सुलतानचा खरा चेहरा अनेक वर्ष इतिहासाच्या पानांमध्ये लपून राहिला होता, पण तो हळूहळू आता उघडा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणून टिपू सुलतानला जे लोक नायक ठरवू पाहतात त्या लोकांनी हा इतिहास विसरता कामा नये. विशेषतः कर्नाटकमध्ये अनेक वेळा याबद्दलचा वाद होत असतो की tipu Sultan हा नायक आहे की खलनायक आहे. याबद्दलचं टिपू सुलतानचा इतिहास ज्या ज्या लोकांनी मलबार कोस्टमध्ये टिपू सुलताननं काय केलं, कर्नाटकातल्या कोकण किनाऱ्यावर टिपू सुलताननं काय केलं, टिपू सुलतानचा जो संपूर्ण इतिहास आहे तो ज्यांनी ज्यांनी ऐकला असेल, वाचला असेल, थोडाफार ज्यांना खरा इतिहास टिपू सुलतानचा माहिती असेल ते लोक सांगतील की tipu Sultan नायक होता की खलनायक होता. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे टिपू सुलतानबद्दल ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. या मेलकोटे गावातल्या अय्यंगार लोकांच्याबद्दल, त्यांच्या या दिवाळीच्या इतिहासाबद्दल तुम्हाला माहिती होती का? असेल किंवा नसेल तरीही आम्हाला त्याबद्दल जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.